नमस्कार मित्रांनो, 60 व 70च्या दशकातून आपल्या अष्टपैलू अभिनयाने चित्रपट नगरीत यशाचा पल्ला गाठणाऱ्या मराठमोळ्या अभिनेत्रीचे हृदयविकाराच्या झटक्याने दुःखद निधन झालेलं आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहे ती अभिनेत्री. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. 1960 साली आकाशगंगा या मराठी चित्रपटातून चित्रपटसृष्टीत पदार्पण करणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री उमाताई भेंडे यांचं दुःखद निधन झालं. त्यांनी मधुचंद्र, मालुसरा, मल्हारी मार्तंड, भालू, स्वयंवर झाले सीतेचे या गाजलेल्या चित्रपटातून विविध व्यक्तिरेखा साकारल्या. त्यांनी मराठीसह हिंदी, छत्तीसगडी, तेलुगू चित्रपटातही काम केलेले आहे. कोल्हापूरच्या असलेल्या उमाताईंचं मूळ नाव अनुसया साखरीकर असं होतं. हवास तू हे त्यांचं गाणं खूपच गाजलं. गुडिया हमसे रूठी रहूंगी हे गाणं देखील अभिनेत्री उमा भेंडे यांच्यावर चित्रित झालेलं होतं. अभिनेत्री उमाताई भेंडे यांनी वयाच्या 72व्या वर्षी हृदयविकाराच्या झटक्याने शीव येथील निवासस्थानी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या पश्चात त्यांचे पती अभिनेते प्रकाश भेंडे, दोन मुलं प्रसाद भेंडे आणि प्रसन्न भेंडे, सुना किमया आणि श्वेता भेंडे व नातवंडे असा आप्त परिवार आहे. त्यांची सून श्वेता भेंडे या देखील चित्रपटसृष्टीत सक्रिय आहेत. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेत्री उमा भेंडे यांना भावपूर्ण श्रद्धांजली.